नमस्ते, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आधार कार्डवरला ॲड्रेस म्हणजे पत्ता ऑनलाईन घरी बसल्या बसल्या अगदी 50 रुपयामध्ये माफक दरामध्ये कसा बदल करू शकतो याचा प्रात्यक्षिक, याचा व्हिडिओ आज बघणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत निश्चित बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा, आपल्याला या ठिकाणी गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये गेल्यानंतर माय आधार UIDAI या ठिकाणी सर्च बारमध्ये टाकायचं आहे. बघा, याप्रमाणे माय आधार या ठिकाणी येणार आहे. पहिल्या लिंकला आपण क्लिक करूया. क्लिक केल्याच्यानंतर बघा, या ठिकाणी आपल्याला एक वेबसाईट दिसते, माय आधार UIDAI. त्या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर बघा, पुढीलप्रमाणे या ठिकाणी ओपन होणार आहे. बघा, हां, या ठिकाणी खाली तुम्हाला लॉग इन दिसते. बघा, लॉग इन, लॉग इनवर आता आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्याच्यानंतर काय होतं आहे आपण बघूया. बघा, याप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. तुमचा जो आधार नंबर टाकायचा आहे आणि त्या आधारला जो मोबाईल लिंक असेल त्या मोबाईलवर OTP येणार आहे. त्यामुळे मोबाईल जवळ ठेवायचा आहे. आधार नंबर टाकून मी मुद्दामून ब्लर केला आहे, जेणेकरून कोणी माझा आधार बघू नये ह्या हेतूने. खाली तुम्हाला त्या ठिकाणी कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकूया आपण. बघा, त्या ठिकाणी दिसतोय तोच कॅप्चा कोड आपल्याला टाकायचा आहे, त्यामध्ये बदल करायचा नाही. आणि खाली log in for with OTP, OTP. त्यानंतर बघा, तुमच्या मोबाईलवर एक OTP येणार आहे आणि तोच OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. बघा, माझ्या मोबाईलवर OTP आला, मी तो OTP खाली टाकणार आहे आणि पुन्हा लॉग इन करणार आहे. मी हा OTP टाकतोय. OTP टाकून मी लॉग इन केलं. बघा, लॉग इन केल्याच्यानंतर काय होतं आहे आपण बघूया. अगदी घरबसल्या 50 रुपयामध्ये तुम्ही आधार कार्डवरला तुमचा ॲड्रेस बदलू शकता. अशा प्रकारच्या विंडो येतील. ह्या बऱ्याचशा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला खाली जायचं आहे, हळूहळू खाली जायचं आहे. तुम्ही एकदा रीड करून घ्या, वाचून घ्या आणि खाली जा. खाली गेल्याच्यानंतर बघा काय दिसतंय आपल्याला, समजावून घ्या.
आधार अपडेटवर क्लिक करा.
हां, बघा, त्यानंतर पुढे त्याला क्लिक केल्याच्यानंतर upload Aadhaar online, update Aadhaar online. आपल्याला आधार ऑनलाईन अपडेट करायचं आहे, आपण त्यावर क्लिक करूया. त्यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा खाली एक आपल्याला निळी लाईन दिसते, त्या ठिकाणी प्रोसीड म्हणायचं आहे. प्रोसीड अपडेट आधार, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्याच्यानंतर बघा, इथे आधार अपडेटसाठी आलेलं आहे. आपण एनी टाईम केव्हाही कितीही वेळा आपण आधारवरचा ॲड्रेस अपडेट करू शकतो. बघा, त्या ठिकाणी आपल्याला पुढीलप्रमाणे अशी त्या ठिकाणी जुना ॲड्रेस आपल्याला तिथे दिसणार आहे. मी तो मुद्दामून ब्लर केला आहे. जुना ॲड्रेस आपल्याला दिसेल.
आपल्याला नवीन ॲड्रेस त्या ठिकाणी आता टाकून घ्यायचा आहे. आपण त्या ठिकाणी टाकूया. मी ब्लर केला आहे, त्या ठिकाणी तुम्ही ॲड्रेस टाकून घ्या आणि तो ॲड्रेस टाकल्याच्या नंतर आपल्याला त्याच्याशी रिलेटेड एक डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. बघा, मी या ठिकाणी बरेचसे डॉक्युमेंट दिलेले आहे आपल्याला, त्यामध्ये जे आपल्याकडं आहे, मी लाईट बिल घेतलेले आहे. लाईट बिल मी या ठिकाणी अपलोड करणार आहे. लाईट बिल ऑप्शन मी त्या ठिकाणी सिलेक्ट केले आणि आता अपलोड कंटिन्यू टू त्या ठिकाणी अपलोड म्हणणार आहे. म्हणजे त्या ठिकाणी बघा, आता माझ्या मोबाईलमध्ये लाईट बिलाची PDF पाहिजे, माझ्याकडं आहे ती, मी ती PDF त्या ठिकाणी अपलोड करतो आहे. बघा, अपलोड मी करत आहे, सिलेक्ट करून मी त्या ठिकाणी अपलोड झालेली आहे माझी. बघा, लाईट बिल त्या ठिकाणी झालेलं आहे. आता पुढं मला नेक्स्ट म्हणायचं आहे. खाली बघा उजव्या कोपऱ्यामध्ये नेक्स्टचं ऑप्शन येतं आहे. हे सगळं आपण मोबाईलवर करतो हे लक्षात घ्या. मुद्दामून मी हा मोबाईलवर कसं करायचं याचा व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला देणार आहे यूट्यूबद्वारे. बघा, त्या ठिकाणी पुन्हा सर्च होते, अपलोड होते. अपलोड झाल्याच्या नंतर या ठिकाणी बघा अशा प्रकारे विंडो येईल. आपल्याला खाली ती कंडिशन आपल्याला ॲलो करायची आहे. एक गोल दिसतोय बघा, त्या गोलवर क्लिक करा, क्लोज करा. त्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी नेक्स्ट म्हणायचं आहे. खाली नेक्स्ट आले बघा, आपण पुन्हा नेक्स्ट म्हणूया. नेक्स्ट म्हणल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी गोल गोल विंडो फिरते. पुन्हा या ठिकाणी आपल्याला एक सर्कल आले, गोल आले, त्याला क्लिक करायचं आहे बघा वरती. आणि आता आपल्याला पेमेंट करायचं आहे. बघा, पेमेंट करण्यानंतर सेकंड नंबरचं खाली PUBIZ आपल्याला दिसते, त्यावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही फोनपेद्वारे किंवा ऑनलाईन पेमेंट त्या पद्धतीने नेट बँकिंगद्वारे किंवा फोनपेद्वारे त्या ठिकाणी करू शकाल. म्हणून सेकंड नंबरचं ऑप्शन आपण क्लिक केलं आहे. त्यानंतर पुढे बघा आपण काय होणार आहे ते बघूया. आता या ठिकाणी आपल्याला एक वरती मॅसेज आलेला आहे. त्यानंतर पुढे बघा या ठिकाणी 50 रुपये आपल्याला त्या ठिकाणी पे करायचे. त्यासाठी आपण नेट बँकिंगचा वापर करू शकतो किंवा सगळ्यात खाली UPI म्हटलं आहे. आता त्या ठिकाणी UPIमध्ये आपण सिलेक्ट करणार आहे, जेणेकरून फोनपे आपल्या मोबाईलमध्ये असतोच. फोनपेद्वारे आपण 50 रुपये त्या ठिकाणी टाकणार आहोत. तुम्हाला फोनपे सिलेक्ट केल्यानंतर एक OTP येतो, तो OTP पहा इथे ॲलो करा, जेणेकरून ॲटो त्या ठिकाणी तो भरला जाईल. OTP आपण त्या ठिकाणी भरूया. 50 रुपये आपण पे करणार आहोत. बघा, फोनपेद्वारे कसे पे करायचे ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. बघा, आता इथं फोनपेचं ॲप दिसतंय आपल्याला, त्यावर आपण क्लिक करूया. क्लिक केल्याच्यानंतर ओके, क्लिकच्या नंतर क्लिक झालेलं आहे. फोनपेद्वारे सुद्धा त्या ठिकाणी आपण हे करू शकतो. मी त्या ठिकाणी फोनपेद्वारे सुद्धा पेमेंट केलेलं आहे. ते पेमेंट तुम्ही ज्यावेळेस कराल त्यावेळेस तुम्हाला असा मेसेज येईल. याचा अर्थ 30 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी ते आधार नवीन ॲड्रेसचे मिळणार आहेत किंवा ऑनलाईनसुद्धा डाउनलोड करू शकता. विद्यार्थ्यांनो, हा व्हिडिओ कसा वाटला निश्चित कळवा. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.